दोन्ही हात वरती करून सर्वांनी, दोन्ही हात वरती करा. सुरेश अण्णा, तुम आगे बढ़ो. आदरणीय अण्णा, तुम आगे बढ़ो. युवा नेते सन्माननीय
विकासाच्या रंगांनी ज्यांनी सर्वसामान्य जनतेचं अंगण सजवलं, विकासाच्या रंगांनी ज्यांनी सर्वसामान्य जनतेचं अंगण सजवलं, गोरगरिबांच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं, अशा आपल्या मनातील, आपल्या मातीतील सर्वसामान्यांचा नेता आणि अडचणीच्या दुःखद प्रसंगामध्ये अर्ध्या रात्री धावून येणारा वाघाच्या काळजाचा पाठीराखा आणि महाराष्ट्रातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत आदराचं स्थान असणारा आपल्या सर्वांचा नेता म्हणजे आमदार सुरेश अण्णा धस यांच्या अतिशय कुशल नेतृत्वातून हा अतिशय भव्य प्रकल्प आज आपल्या सर्वांच्या समोर साकारतोय. अण्णा स्वतः अधिकाऱ्यांशी चर्चा करून, अनेक लोक सध्या रस्त्यामध्ये अडकलेले आहेत, ते आपल्या या मुख्य सभामंडपाकडे येत आहेत. समोरूनही खूप मोठ्या संख्येनं लोकसंख्या येते आहे. सर्वांनी कृपया सहकार्य करा. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, अण्णांनी सांगितल्याप्रमाणे जो महामार्ग आहे तो सध्या आपला त्या ठिकाणी खूप ट्रॅफिक झाल्यामुळे जाम झालेला आहे. तो सुरळीत करण्यासाठी कृपया सहकार्य करा आणि या सभागृहामध्ये उपस्थित होत असलेल्या सर्वांनी खुर्च्यांवरती स्थानापन्न व्हा. डी झोनमध्ये कृपया कुणी प्रवेश करू नका. अण्णा अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांशी पुन्हा संवाद साधणार आहेत. मुख्यमंत्री महोदय काही क्षणामध्ये या ठिकाणी पोहोचत आहेत. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत आहात. या क्षणाचे आपण साक्षीदार होत आहात. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
कृपया सर्वांना विनंती आहे, आपण बसून घ्या. सर्व लाईव्ह दृश्य, महिलांना विनंती, आपण उठू नका, कुठल्याही प्रकारे आपण उठू नका, बसून घ्या. अजून मुख्यमंत्री महोदय यायला काही मिनिट आहेत, त्यामुळे आपण सगळेजण बसून घ्या. स्क्रीनवरती पूर्ण कार्यक्रम आपल्याला अतिशय जवळून दिसणार आहे, त्यामुळे कुणीही उठू नका, बसून घ्या. सगळ्यांना, दोनही डाव्या आणि उजव्या बाजूच्या बंधूंना आणि उजव्या बाजूच्या माता भगिनी, आपल्या लाडक्या बहिणी यांना विनंती आहे, आपण सगळेजण कृपया बसून घ्या. अवघ्या काही वेळातच या ठिकाणी हेलिकॉप्टर लँड होईल आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचं या ठिकाणी आगमन होईल. हे सगळं आपल्याला प्रत्यक्ष टीव्ही सारखे इथे टीव्ही ठेवलेले आहेत, त्यावरती बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही गडबड करू नका. हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे, तुमच्यासाठी आयोजित केलेला आहे, त्यामुळे तुम्ही जागा फक्त सोडू नका.